Ambernath नगरपालिकेत वारस हक्काने नोकरी लागणाऱ्या लाभार्थ्यांकडून आस्थापना विभागाचे अधिकारी अवैधपणे पैसे उकळत असल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत. ही वसुली करण्यासाठी पालिकेच्याच आवारात काही लोक खुर्च्या टाकून बसत असल्याचीही बाब काही दिवसांपूर्वी समोर आली होती. यानंतर मनसेनं आक्रमक भूमिका घेत मुख्य अधिकाऱ्यांना या प्रकरणात लक्ष घालण्याची मागणी केली आहे. Ambernath नगरपालिकेत वारसा हक्काची 126 प्रकरणं असून हे वारसदार लवकरच Ambernath नगरपालिकेत विविध पदांवर नोकरीला लागणार आहेत. मात्र नोकरी लागण्यापूर्वीच Ambernath पालिकेतील आस्थापना विभागाच्या अधिकाऱ्यांची दलाली करणाऱ्या काही जणांकडून या लाभार्थ्यांना गाठत त्यांच्याकडून पैशांची मागणी केली जात असल्याच्या अनेक तक्रारी मागील काही दिवसात समोर आल्या आहेत. ही पैसे वसुली करण्यासाठी चक्क Ambernath नगरपालिकेच्याच आवारात खुर्च्या टाकून सायंकाळच्या वेळी काही लोक बसत असल्याचंही बोललं जात आहे. या प्रकरणी स्वतः मुख्य अधिकारी उमाकांत गायकवाड यांनी सोमवारी वारसा हक्काच्या सर्व लाभार्थ्यांची पालिकेत बैठक घेत त्यांना कुणालाही एकही रुपया देऊ नये अशा सूचना दिल्या होत्या. यानंतर मंगळवारी मनसेचे शहर संघटक बबलू खान यांनी Ambernath नगरपालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांची भेट घेत या प्रकरणात आपण स्वतः लक्ष देण्याची मागणी केली असून गैरप्रकार होऊ नयेत याची काळजी घेण्याचं देखील आवाहन करण्यात आलंय.
वारसा हक्क म्हणजे वारसांना हक्क देण्यासाठी, त्यांना रजू करण्यासाठी ते पैशाची मागणी केली जाते. आस्थापना विभागातील काही अधिकारी ते पैशाची मागणी करतात असं आम्हाला कळालं आणि ते पेपरमध्ये बातमी पण आली आहे. तर आम्ही आज CO साहेबांना भेटलो आहे की बाबा असं असं प्रकरण चालू आहे Ambernath नगर परिषदेत. अँटी करप्शनची धाड पण पडली आहे, दरवर्षी अँटी करप्शन धाड पडते, पण ते छोटा मासा अडकतो, मोठा मगरमच्छ काही अडकत नाही. बरोबर आहे, मोठा मगरमच्छ काय अडकत नाही कारण की हे टेबलचा खाली जे व्यवहार होतो म्हणून अडकत नाही ना. ते CO साहेबांना मी कळवलं की बाबा टेबल बघा तुम्ही, टेबलच्या खाली काय चालू आहे काय नाही. CO साहेब बोलले की ठीक आहे, टेबल मी आता बघतो टेबलच्या खाली काय चालू आहे, जर भेटलं तर आम्ही कारवाई करू.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.